खरसुंडी पौष यात्रेस उत्साहात सुरुवात. शर्यतीवरील बंदी उठल्याने खिल्लार जनावरांना चांगली मागणी. खरसुंडी पौष यात्रेस उत्साहात सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी शेळ्या मेंढ्याच्या खरेदी विक्रीची उलाढाल झाली. दरम्यान खिलारी जनावरांची मोठ्या प्रमाणात आवक झाली असून शनिवारी सायंकाळपर्यंत 15 हजाराहून अधिक जनावरे दाखल झाली, तर रविवारी दुपारपर्यंत आणखी 5,000 जनावरांची आवक होणार आहे. शुक्रवारी सायंकाळी श्री सिद्धनाथांचा पालखी सोहळा संपन्न झाला. पौष पौर्णिमेस श्री सिद्धनाथ शिकारीसाठी श्री क्षेत्र काशीकडे प्रस्थान करीत असतात. पालखी सोहळ्याच्या दर्शनाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. खरसुंडी पौष यात्रा ही खिलार जनावरांच्या राज्यामध्ये भरत असलेल्या यात्रेमध्ये प्रथम क्रमांकाची मानली जाते. यात्रेत जातीवंत खिलार जनावरांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. विशेषतः शर्यतीवरील बंदी उठल्याने खिलार खोंडांना पुन्हा चांगला दर मिळू लागला आहे. परिणामी खिलार पशुपालकामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यात्रेमध्ये कर्नाटक, आंध्र या राज्यातील व्यापाऱ्याबरोबरच खिलार खोंडांच्या खरेदीसाठी प्रसिद्ध असलेला पुणे जिल्ह्यातील व्यापारी व शेतकरी वर्गही दाखल झाला आहे. परिणामी ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा समजली जाणारी ही यात्रा शेतकऱ्यांसाठी फार मोठी पर्वणी ठरत आहे. बाजार समितीने विद्युत व्यवस्था तसेच पाणीपुरवठा याबरोबरच सुरक्षिततेसाठी CCTVचीही सोय केली आहे. तसेच जनावरांच्या उपचारासाठी पशुवैद्यकीय सुविधाही उपलब्ध केली आहे. यात्रेकरूंनी प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांनी केले आहे. त्याबरोबरच लंपी रोगाने आजारी असलेल्या जनावरांना प्रवेशबंदी केल्याचेही प्रशासनाने जाहीर केले आहे.
नमस्कार, मी शशिकांत उत्तम जाधव, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी. श्री सिद्धनाथ देवाच्या पौषी जनावरांच्या यात्रेस 3 तारखेपासून सुरुवात झाली असून 10 तारखेपर्यंत यात्रा चालेल. यात्रेमध्ये सर्वसाधारण आतापर्यंत 15,000 जनावरांची आवक झाली असून व्यापारी मोठ्या संख्येने या ठिकाणी खरेदीसाठी उपस्थित आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातून व्यापारी खरेदीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. बाजार समितीने यात्रेमध्ये शेतकऱ्यांना व जनावरांना स्वच्छ पिण्याचं पाणी पुरवठा, रात्री उजेडासाठी पुरेशी लाईट, CCTV आणि यात्रा स्थळावरील स्वच्छता इत्यादी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यात्रेमध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार चालू झालेले आहेत. 2 दिवसामध्ये यात्रेमधील उलाढालीची स्पष्ट कल्पना आपल्याला येईल. धन्यवाद.
नाही, चांगली आहे यात्रा यावर्षी. पाऊस बिऊस भरपूर असल्यामुळे भरलेली आहे जनावरांची यावर्षी आवक भरपूर आहे. आणखी गिराईक चालू झालेलं नाही, चालू होईल. चांगला आहे गिराईक. जनावरांची पण आवक भरपूर आहे यावेळेस. जनावरांची पण आवक भरपूर आहे यावेळेस.
त्यावेळी यात्रा चांगली भरत पाऊस काय झाल्यामुळे
चांगली भरली. यात्रा भरपूर भरलेली आहे.
आम्ही कर्नाटकचे आहे, कर्नाटक अतनी पैसे शिवणूर.
किती वर्ष यात्रा
हे आपण अजून मी लई बायको होतो, 30 वर्ष जाऊन येतोय आम्ही. हा.
यावेळी यात्रा कशी वाटते?
नाही, एक नंबर बोलतोय आता. चांगलं बोलतोय.
दर चांगले आहेत?
नाही, दर बी चांगला आहे.
दर चांगला.
एक नंबर दर आहे.
आणि
नाही, सोय बी सगळं चांगलं केलं. पाण्याचं, पिण्याचं सगळं, लाईटचं, पीठचं सगळं सोय आहे. हो, चांगलं केलं.
30 वर्ष तुम्ही येता यात्रा?
हो, 30 वर्ष झालं मी तेव्हापासून येतोय. आमच्या वडिला संघ.
यावर्षी यात्रा चांगली भरली.
चांगलं बोलतोय. मग एक खोंड घेतलं मी 1,75,000. हे खोंड इथं घेतलं 1,75,000.
1,75,000.
होय.
भारत बंडगे.
किती वर्ष झाली यात्रेला येता?
15 वर्ष झाले की ते. हो.
यावर्षी यात्रा कशी?
एक नंबरची यात्रा भरपूर फुल भरल्या.
दर चांगले आहेत?
हो, दर बी चांगला आहे. दर चांगला, मला चांगला दर आहे.
मार्केट कमिटीची सोय?
मार्केट कमिटी सोय एक नंबरची आहे.
कशी?
आपले पाणी, वीज, लाईट, सगळी व्यवस्था व्यवस्थित.
माझं नाव अरुण हनुमंत शिवले, किवळे, राजगुरुनगर, पुणे.
यात्रेला किती वर्ष आहे?
यात्रेला ह्याच वर्षी आलो.
कशी वाटली?
यात्रा छान आहे. म्हणजे जनावरं जास्त येतात, बैल, गर्दी खूप राहते.
दर?
दर तसे ह्या वर्षी दरवर्षापेक्षा जास्त वाटतात थोडे. हां.
नायकू महादेव भोसले, राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. फोन नंबर 9975461940. आम्ही ह्या पौष यात्रेला सिद्धनाथाच्या गेली 20 वर्षे झाले येतोय. प्रत्येक वर्षी आम्ही किमान 8-10 8-10 बैल इथं घेऊन येत असतोय. पण या 2 वर्षापासून, 2-3 वर्षापासून बैलांना थोडी तशी मागणी फारच कमी आहे आणि आत्ता थोडं ही खिलार क्षेत्र, पळाव क्षेत्र चालू झाल्यामुळं थोडी बारीक सारीक बैल विकतेत, पण चांगला माल फार कमी मिळायला लागला आहे. आणि त्या यात्रेमध्येच महाराष्ट्रात जेणेकरून नवजिक माल मिळत असतो. आणि खास ह्या यात्रेचं तशी वैशिष्ट्य म्हणलं तर जातीवंत खिलार आपल्याला घ्यायचा झाला तर खरसुंडी यात्रेमध्ये मिळत असतो. आणि ह्या यात्रा कमिटीनं या यात्रेमध्ये सर्व जनावरांना पाण्याची सोय चांगली केलेली आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा बैलांना मागणी चांगली राहावी सिद्धनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं मी एवढी दोन गोष्टी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री खरसुंडी सालाबाद प्रमाणे श्री श्री नाथनगरीत खरसुंडी येथे पौष जनावरांची यात्रा ही भरपूर मोठी भरली आहे. जवळजवळ कर्नाटकातून, पुण्याहून, मुळशीवरून लोक इथं यात्रेमध्ये खोंड घेण्यासाठी येतात आणि त्यांना जशी पाहिजे तशी इथं खोंड जनावर मिळतात. आणि यात्रा कमिटीने पण चांगली सोय केलेली आहे. ग्रामस्थांनी पण चांगलं नियोजन केलं आहे. ग्रामपंचायत खरसुंडी यांच्या वतीने झालेलं आहे. तरी मी या गावचा नागरिक या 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 वतीने मी सांगतो की अशीच नाथनगरीत अजून भरभराटी व्हावी ही इच्छा.
रविवार, सोमवार व मंगळवारपर्यंत खरेदी विक्रीची उलाढाल मोठ्या प्रमाणावर होणार आहे. दरम्यान शेळ्या मेंढ्याच्या खरेदी विक्रीचे उलाढालीस शनिवारी आटपाडीचा बाजार असल्याने व्यापारी कमी आल्याने काहीसा फटका बसला. शेळ्या मेंढ्याची आवक भरपूर असूनही अपेक्षित प्रमाणात उलाढाल होऊ शकली नाही. काही दिवसांपासून कडाक्याची असलेली थंडी कमी झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. Bureau report, Marathi Times.